ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईमधील तुर्भे जनता मार्केटमध्ये एका दुकानाच्या वरचा मजला कोसळल्याची दुर्घटना शनिवारी सकाळी चार वाजता घडली. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानातील सामानाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तुर्भे सेक्टर तेवीस येथील जनता मार्केटमध्ये विविध व्यावसायिक गाळे आहेत. येथील बहुतांशी दुकानदारांनी लोड बेरिंगचा वापर करून एक मजल्याचे वाढीव बांधकाम केले आहे. दुर्घटनाग्रस्त दुकानाचे बांधकाम तीस वर्षे जुने आहे. येथे सुद्धा लोड बेरिंगद्वारे एक मजल्यापर्यंतचे वाढीव बांधकाम करण्यात आले आहे. बांधकाम जुने असल्याने शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास दुकानाची एक भिंत अचानक खचली. त्यामुळे लोड बेरिंगचा आधार असलेला वरचा मजला खाली कोसळला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात आले आहे. या दुर्घटनेचे वृत्त समजताच महापालिकेचे बचाव कार्य घटनास्थळी दाखल झाले. या दुर्घटनेवरून शहरातील जुने आणि जीर्ण झालेल्या बांधकामांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.